अगं बाई होच की. अगं बाई होच. मला ट्रेंडिंगची लागली उचकी. अगं बाई होच की. अगं बाई होच की. मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
हाय.
हाय, तू कशी काय इथे?
ते आमच्या इथलं ग्राउंड मला आवडतच नाही. हे छान आहे ना?
हम्म.
तू इथे नेहमी येतेस?
रोज.
हो, मस्त आहे हे.
हम्म. <laughs>
टी शर्ट नवीन आहे तुझा?
हा, नाही ग, खूप जुना आहे, भरपूर ताबडवलाय मी.
हो, वाटत नाही असं, नवा वाटतोय.
हम्म. हो, Thanks.
मस्त आहे.
<laughs> हा.
इथे बसूया इथे. छान आहे मटेरियल.
<laughs>
घेतलास कुठून पण तू हा?
हा अं, हा ते कोपऱ्यावरचं दुकान आहे ना, ते फॅन्टसी, तिथून.
ते इथे जे आहे ते लेडीज स्पेशल का काय ते ते?
हम्म. तेच.
हो, मी गेले होते तिथे, मला नाही मिळाला असा.
हम्म.
हम्म, छान आहे. हे बघ ना, मग मी शेवटी मागच्या महिन्यामध्ये हे हे असं मागवलं. किती बोर दिसतंय ना.
अगं बोर काय त्यात, खूप गोड आहे कुर्ती, किती छान रंग आहे, उगाच काय.
मला मिळतच नाही मी दुकानात गेल्यावर असं कधी काही. मला खरं तर शूज पण घ्यायचे. हे तुझे किती गोड आहेत, मस्त रंग आहे.
हा?
कुठून घेतलेस?
पार्ल्यातल्या दुकानातून.
अच्छा, मी तर दुकानात गेले तरी माझा साईज चुकतो. मला कळतच नाही, काहीतरी प्रॉब्लेम आहे बहुतेक माझ्या पायांचा. मला जरा पत्ता सांग ना, मी पण जाऊन घेऊन येते.
देते. हम्म.
दे ना. ए गोड आहे ग बाटली, किती क्यूट रंग आहे. हम्म. हम्म. थंड राहिलंय पाणी, मस्त आहे.
हम्म.
कुठून घेतलीस?
ही मी अमेझॉन वरनं मागवली.
काय सांगतेस? मीही मागवली होती पण अशी नाही मिळाली मला. काय माहिती काय झालं ते. कितीला मिळाली तुला ही?
ही असेल अ, साडेसहाशे सातशे.
हा, मग महाग आहे.
अगं पण क्वालिटी किती छान आहे.
हे काय क्वालिटीचं काय, हे बघ, ही तर त्याच्यापेक्षा महाग आहे, पण ही ह्याच्यामध्ये पाणी थंड नाही राहत. मला नाही माहिती काय प्रॉब्लेम येते. माझ्यासाठी तशीच मागव ना, पण रंग ब्लू मागव. हा नाही, हाच मागव, नाही तर हा छान आहे.
<laughs> चालेल, मी मागवते. पण तुला सगळं माझ्यासारखं का हवंय?
हा?
म्हणजे बघ ना, टी शर्ट माझ्यासारखा हवाय, शूज माझ्यासारखे हवेत, बाटली पण माझ्यासारखीच हवी आहे. कशाला, तुझ्याकडे आहे ते छान आहे की सगळं. तुझी कुर्ती तर खूप आवडली आहे मला. <laughs> मी तुला एक सांगू का, सरळ मी माझ्या पैशांनी खर्च करून घेतलेली वस्तू उत्तम आहे असं दहा वेळा म्हण, म्हणजे ती वस्तू आवडायला लागेल तुला. तुला ना कशाला करतेस उगाचच.
हे बघ, मी सुद्धा ना काही ब्रँडेड वगैरे वस्तू घेत नाही. सरळ पार्ल्यातून, इकडच्या दुकानातून, तिकडच्या दुकानातून अशाच घेते. एवढं काय त्यात?
झालं लेक्चर देऊन झालं. एवढं काय झालं बोलायला? मी काही तुलना वगैरे करत नाहीये. छान दिसलं म्हणून फक्त विचारलं. नसेल सांगायचं तर नको सांगू. एवढं काय सिक्रेट आहे का त्याच्यामध्ये? मग काय तुलना वगैरे मी काही करत नाही. माझं पण सगळं छानच असतं. हा,
अगं तूही छान आहेस आणि मीही छान आहे असं तुम्हाला ज्यांना सांगायचंय त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट्स मधून आमच्यापर्यंत पोहोचवास आणि भेटूया पुढच्या भागात.
Bye bye.